यानंतर एका युवा लेखकाच्या कथासंग्रहाविषयी लेखकाकडूनच आपल्याला जाणून घ्यायचंय. गाडा हा कथासंग्रह अक्षय टेमघर यांनी लिहिलेला आहे आणि हा कथासंग्रह महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या बैलगाडा शर्यतींभोवती फिरतो. तेव्हा या कथांबद्दल, या कथासंग्रहाबद्दल आपण जाणून घेणार आहोत अक्षयकडूनच.
नमस्कार, मी अक्षय टेमकर. गाडा नावाचा ग्रामीण कथासंग्रह मी लिहिलेला आहे. महाराष्ट्राच्या ग्रामीण जीवनाचं यथार्थ दर्शन घडवणारा हा ग्रामीण कथासंग्रह आहे. पुस्तक पुस्तकामधील कथा या एकाच गावात राहणाऱ्या चौदा शेतकऱ्यांच्या आहेत. हाडामासाचे हे शेतकरी आहेत, शेणामातीच्या घरात राहणारे हे शेतकरी आहेत. पुस्तकामध्ये वीस वर्षाची मुलगी ते ऐंशी वर्षाचा म्हातारा अशा सगळ्या वयोगटातल्या शेतकऱ्यांच्या कथा आहेत. शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी, त्यांची स्वप्न, शेतकरी एखादी घटना घडल्यानंतर शेतकरी देत असलेले साध प्रतिसाद, या सर्वांचा धांडोळा आपण पुस्तकांच्या मार्फत घेतलेला आहे. पुस्तकातील कथांना कोणत्याच स्वरूपाची सीमा नाहीये. म्हणजेच गाव भोरवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे इथे घडत असल्या इथे घडणाऱ्या कथा असल्या तरी सुद्धा त्या पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र अशा महाराष्ट्रातल्या कोणत्याही भागामध्ये या कथा घडू शकतात. शेतीचे किचकट व्यवहार, आमदारकीचं राजकारण, सरपंचकीचं राजकारण, त्यासाठी खेळले जाणारे खेळ खेळलं जाणारं राजकारण, शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी, त्यांचे स्वप्न, खून, मारामाऱ्या, त्याच्यानंतर अनैतिक प्रेमसंबंध अशा सगळ्या अंगांनी या कथा अत्यंत रंजक पद्धतीने लिहिल्या गेलेल्या आहेत. गेल्या अडीच दशकांमध्ये महाराष्ट्राच्या ग्रामीण जीवनामध्ये झालेले आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि राजकीय स्तरावरचे बदल नेमके कोणते होते, अचानक उद्भवणाऱ्या समस्यांना शेतकरी कशा प्रकारे साध प्रतिसाद देतात, संकटांचा कशा पद्धतीने सामना करतात, बैलगाड्या शर्यतीची इत्यंभूत माहिती, बैलगाड्या शर्यती दरम्यानचा चित्तथरारक अनुभव कसा असतो, या साऱ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या पुस्तकामध्ये वाचायला मिळतील. अत्यंत सोप्या पद्धतीने आणि सोप्या भाषेमध्ये हे पुस्तक लिहिलं गेलेलं आहे. चोखंदळ वाचकांसह विशेषतः शेतकरी वर्ग पुस्तकं मागवत आहे आणि फक्त मागून ठेवत ठेवत नसून ते वाचून मला फोन करून त्यांच्या प्रतिक्रिया कळवत आहे. मला माझ्यासोबत वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा करत आहेत. त्याचसोबत ग्रामीण जीवनातील अनेक स्तरावरचे लोक हे पुस्तक मागवत आहेत.
आपल्या पुस्तकांविषयीच्या गप्पा.